नमस्कार, आपण आता आलो आहोत जिल्हा परिषद शाळा ईट येथे. जिल्हा परिषद शाळा ईट येथे श्री सयाजी किसनराव हुंबे, ग्रामपंचायत सदस्य तथा गटनेते, हे बेमुदत आमर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडनं काय त्यांच्या मागण्या आहेत.
ईट येथील पी एम श्री आदर्श शाळा, आदर्श जिल्हा परिषद शाळा ईट हे मराठवाड्यामध्ये पटसंख्या असलेली एक नंबरची व गुणवत्तेलाही जिल्हा परिषदच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरची असलेली शाळा. पण या शाळेकडं जिल्हा स्तरावरती मागील पाच वर्षापासून वेगवेगळ्या कागदपत्राच्या माध्यमातून पाठपुरावा करूनही शाळेला किंवा विद्यार्थ्याला न्याय द्यायचं काम जिल्हा स्तरावरून शिक्षणाधिकारी किंवा जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं नाही. त्या अनुषंगाने यंदाची जून शाळा चालू झाल्यापासूनही अध्यक्षांनी आम्ही पाठपुरावा करून कागदपत्र देऊनही शिक्षणाधिकाऱ्यांनी फक्त तोंडी आश्वासनावरती एक शिक्षक देतो, दोन शिक्षक देतो. मागच्या संच मान्यतेमध्ये, मागच्या पंधरा ते वीस दिवसाखाली झालेल्या संच मान्यतेमध्ये शाळेचा विचार केला नाही. या अनुषंगाने ज्यावेळेस आम्ही याचे सखोलमध्ये जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस निदर्शनास असं आलं की फक्त एक वेळेस संचालकापर्यंत पत्र द्यायचं काम विस्तार अधिकारी साहेबांनी, शिक्षण विस्तार अधिकारी साहेबांनी केलं होतं. पण त्याचा पाठपुरावा करून या शाळेचे जे दोन हजार एकोणीस पूर्वी दोन युनिट किंवा दोन युडायस कोड होते, ते दोन युडायस कोड फक्त पगार पत्रकावरती हाय असे दोन ठेवण्यात आले, त्याचं मर्जिंग करण्यात आलेलं नाही. आणि विद्यार्थी पट हे एक मर्ज करून विद्यार्थी पट साडे अकराशे हे एकाच युनिट खाली दाखवण्यात येते. त्याच्यामुळं संच मान्यतेला प्रॉब्लेम हा बहुतांश आला, कारण नऊ आणि दहा हा माध्यमिक वर्ग तर दोन हजार नऊ पासून खाजगीकरण झाल्यामुळे त्याची शिक्षक भरती होणं शक्य नाही. पण ज्याप्रमाणे या दोन्ही उडायस वेगळं जा वेगळे झाले तर मुख्याध्यापक पर्यवेक्षक हे पद रिकामे असताना अकराशे पन्नासच्या पटप्रमाणे पद हे शासनाने भरावीत किंवा शासनाने या जागेवरती या शाळेला विद्यार्थ्यानुसार दुसऱ्या शाळेवरले विद्यार्थी ते ऍडजस्ट करून द्यावेत, हे जिल्हा प्रशासनाकरते किंवा शिक्षण अधिकाऱ्याकरते पत्रव्यवहाराने असेल किंवा तोंडी चर्चेने मागणी केली, पण त्याप्रमाणे त्यांनी एकही दिले नाही. तर त्याप्रमाणे याच्या घडीला मी याच प्रशासनाकडे, जिल्हा प्रशासनाकडे माझ्या काही मागण्या घेऊन इथं उपोषणासाठी बसलो आहे. त्या मागण्यामध्ये प्रामुख्याने मागील दोन वर्षापासून आंधळे सर या शाळेवरती कार्यरत असताना सतत दोन वर्षे गैरहजर आहेत, त्यामुळं विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे. त्या अनुषंगानं प्रशासनानं त्यांची कुठेतरी बदली करून त्यांच्या जागी कायमस्वरूपी कार्य दुसरा माणूस करावा.
त्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीस पूर्वी ज्याप्रमाणे दोन युनिट होते त्या दोन युनिट प्रमाणे जसे विद्यार्थीपट मर्ज आहे त्याप्रमाणे शिक्षकपट मर्ज करून किंवा तुमच्या शासकीय नियमाप्रमाणे ज्याप्रमाणे जसे दोन्ही युनिट वेगळे करून एक ते पाच किंवा सहा आणि सहा ते दहा हे दोन युडायस करून या विद्यार्थ्याच्या पटानुसार शिक्षक देणे जसे शक्य होईल त्याप्रमाणे, तसेच त्याप्रमाणे इयत्ता नववी व दहावी या वर्गासाठी अत्यावश्यक असलेले की जेणेकरून तुम्हाला दहावी अकरावी नंतर दहावी नंतर तुम्हाला अकरावी आणि बारावीला सायन्सच्या फॅकल्टीला गणित आणि विज्ञान हे प्रामुख्याने विषय असतात. या विषयाला आपल्या शाळेमध्ये कायमस्वरूपी शिक्षक नाही, त्यासाठी तुम्ही तडजोड करून नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्याला गणित आणि विज्ञान या विषयासाठी शिक्षक द्यावेत. या काही प्रमुख मागण्या घेऊन मी पत्रव्यवहार करूनही त्यांनी कुठला पाठपुरावा करून शिक्षक न दिल्यामुळे जिल्हा परिषदच्या धाराशिवच्या प्रांगणात न बसता जिल्हा परिषद शाळा ईटच्या ज्या शाळेची दुरवस्था या प्रशासनाने केली आहे त्या प्रशासनानं आमची झालेली विद्यार्थ्याची परहड याच प्रांगणात येऊन मिटवावी. या अनुषंगाने जिल्हा परिषद ईटच्या शाळेवरती मी बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलो आहे.
या ठिकाणी शालेय समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार बंधू श्री सोमेश्वर स्वामी यांच्याकडनं आपण जाणून घेऊया या आमरण उपोषणाबद्दल.
या ठिकाणी मराठवाड्यातील एक ही शाळा सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा आहे. आज रोजीच या प्रशालेचा अकराशे एक पटसंख्या आहे आणि विशेष म्हणजे ही मराठवाड्यातील पहिली ते दहावी सेमी असणारी प्रशाला आहे. मात्र या ठिकाणी वेळोवेळी सयाजीराजे हुंबे असतील, शालेय कमिटी असेल व शिक्षकांनी या ठिकाणी अनेक वेळेस संच मान्यता करून घ्यावी व या ठिकाणचे रिक्त पद भरावेत. तसेच संच मान्यता नसल्यामुळे या ठिकाणी जास्त रिक्त पदही दाखवण्यात येत नाहीत. यासाठी आम्ही वेळोवेळी शासन दरबारी मागण्या केलेल्या आहेत, मात्र त्याची उडवाउडवीचे उत्तर दिले जात आहेत. तर पुणे या ठिकाणी संचालक शिक्षण विभागाकडे मागणी करणं, पाठपुरावा करणं जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांनी आवश्यक आहे. मात्र त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहेत असं सांगितलं जात आहे. मात्र प्रत्येक पुणे या ठिकाणी संचालक शिक्षण विभागाकडे मागणी करणं, पाठपुरावा करणं जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांनी आवश्यक आहे. मात्र त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहेत असं सांगितलं जात आहे. मात्र प्रत्यक्षात ईट प्रशालेला संच मान्यता होत नाही. गेल्या सहा सात वर्षापासून या प्रशालेची संच मान्यता झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यासाठी आम्हाला कुठंतरी ईट प्रशालेला न्याय मिळावा म्हणून ग्रामपंचायत सदस्य सयाजीराजे हुंबे यांनी आजपासून आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. तरीही हा प्रश्न मार्गी निघत नसेल तर आम्ही दहा ते पंधरा दिवसात या ठिकाणी कोर्टात या प्रकरण आम्ही दाखल करणार आहोत व आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना कसा न्याय मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत.